कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वैभव खेडेकर यांचा नियोजित असलेला पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आज अचानक स्थगित करण्यात आलाय. ओबीसी आणि मराठा आंदोलनाचे सुरू असलेले वातावरण तसेच केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या प्रकृती अस्वस्थतेमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. वैभव खेडेकर यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये नव्या तारखेबाबत उत्सुकता वाढली आहे.
बघा, भारतीय जनता पक्षामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून या राज्याचे मुख्यमंत्री कार्यकर्तव्यदक्ष मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय nitesh rane यांच्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहे. आज आमचा पक्षप्रवेश नरिमन पॉइंट येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये होणार होता, परंतु सध्याच्या राज्यावरती असलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या एकंदरीत वातावरणाचा परिणाम पाहता अशा पद्धतीचा पक्षप्रवेश लगेच आपण ठेवू नये अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या पदाधिकाऱ्यांची होती. त्याच पदप्रमाणे आदरणीय दादा म्हणजे आमचे खासदार नारायणरावजी राणे साहेब यांची देखील काल तब्येत बरी नव्हती, ते हॉस्पिटलला ऍडमिट होते, त्यामुळे काहीतरी तुर्तास हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी स्थगित केलेला आहे. परंतु हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम याहीपेक्षा थाटात आणि जल्लोषी वातावरणात होईल हे मी या ठिकाणी सांगतो. कालच मला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा फोन आला, त्याचप्रमाणे nitesh rane यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुमचा पक्षप्रवेश हा माझ्याच उपस्थितीमध्ये होणार आहे, चार दिवस फक्त पुढे गेलेला आहे. त्यामुळे ज्या काही शंका कुशंका होता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे आणि हजारो संख्येच्या माध्यम संख्येच्या माध्यमातून, हजारो गाड्यांच्या ताफ्यांच्या माध्यमातून या कोकणामधून हा भव्य पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडेल हे देखील आपल्याला या ठिकाणी ठामपणे सांगतो. सुधारित तारीख ही प्रदेश कार्यालयामध्ये आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी देतील आणि त्या तारखेला या कोकणातनं मोठा पक्षप्रवेश होईल असं मी या ठिकाणी सांगतो.